माझं नाव मार्तंड गोविंद झंझाड, राहणार चिंचोली, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. शेतीमध्ये फार अ, लाईटचा प्रश्न यायचा, त्यामुळे मी सोलर बसवून घेतलं. माझा पोल्ट्री व्यवसाय पण आहे. पोल्ट्री व्यवसायामुळे मला लाईटची जास्त गरज असते. साधारणतः दोन हजार चोवीसमध्ये इकोझोनचं सोलर सिस्टम घेतलं होतं. साडेसात एच पीचा पंप आहे, चांगल्या परफॉर्मन्स देऊ राहिले. मला कंपनीचा योगायोगाने फोन आला, त्यांनी ओमनी प्रॉडक्टचं नाव सांगितलं आणि थ्री पॉईंट सेवन साईजचा कन्व्हर्टर आम्हाला सजेस्ट केला. त्यांच्या इंजिनियरने येऊन या ठिकाणी बसवला आणि तेव्हापासून माझ्या पोल्ट्री व्यवसायासाठी मला फायदा झाला. अंड्यापासून पिल्लं तयार करण्याचं मशीन म्हणजे इन्क्युबेटर हे चालवतो. त्याचप्रमाणे पिल्लांसाठी ऊ- ऊर्जा देणारी, उष्णता देणारी उपकरणं पण चालवतो. जेव्हा लाईट सा सात आठ घंटे असायचे आणि इतर वेळेस बंद असायची, त्यावेळेस माझं खूप नुकसान व्हायचं. डिझेल जनरेटर वापरणं किंवा इतर साधनं वापरणं ह्यासाठी मला खर्च व्हायचा. जेव्हा शेतीचा पंप बंद असतो तेव्हा मी हे मशीन त्या थ्रू माझ्या पोल्ट्री शेडसाठी किंवा इतर लागणाऱ्या उपकरणासाठी सिंगल फेज लाईट वापरतो आणि त्याचा मला चांगल्यापैकी फायदा होऊ राहिला. माझं आठ एकर क्षेत्र आहे. या क्षेत्रामध्ये मी चारा पिकं, शेतीची इतर पिकं, साधारण एक एकरामध्ये माझी शेवगा लागवड आहे, एक एकरामध्ये आंबा लागवड आहे. या सर्व पिकांसाठी मला हे जे सोलर पंप आहे याचा फायदा होतो आणि जो पोल्ट्रीचा व्यवसाय आहे त्यासाठी मला ओमनी कंट्रोलरचा मला पोल्ट्रीसाठी फायदा होतो आणि ह्या कंपनीकडून जी सर्व्हिस भेटते ती अगदी उत्तम पद्धतीने भेटते. काही जर अडचण आली तर तात्काळ मला त्याचं सोल्युशन भेटतं आणि त्याचा मला फायदा होतो. सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, ज्याच्या घराजवळ विहीर असेल त्यावरती तो सोलर पंप बसलेला असेल त्यांनी आपल्या व्यवसायासाठी, आपल्या घरासाठी, आपल्या इतर सिस्टीमसाठी त्यांनी हे प्रॉडक्ट वापरणं अगदी उत्तम आहे. त्यामध्ये पाच एच पी पंप असेल, साडेसात एच पी पंप असेल, या तिन्ही पंपांना तो कनेक्ट होणारा त्यांच्याकडे कंट्रोलर आहे आणि त्यांनी वापरावा अशा सर्वांना विनंती करतो.